नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. मित्रांनो, एस टी बसचे तिकीट आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून अगदी सहज सोप्या पद्धतीने ऑनलाईन तिकीट काढू शकणार आहोत. आपल्याला जास्त तिकिटाचे पैसे देखील द्यावे लागणार नाही, कारण हे प्रॉब्लेम देखील मी आधी फेस केलेला आहे मित्रांनो. आपल्याला पण असे प्रॉब्लेम येऊ नये याकरिता मी आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर आपल्याला हे काही स्टेप पूर्ण करून आपल्याला आधी हे लॉग इन करावे लागणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया या महत्वपूर्ण व्हिडिओला. त्या अगोदर मित्रमंडळींनो, आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ मी आपणाकरिता या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया महत्वपूर्ण व्हिडिओला. सर्वप्रथमतः मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला M S R T C असे लिहून सर्च करायचं आहे. तर हा लोगो आपण पाहून घ्या. तर हाच लोगोचा आपल्याला ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा. हे ॲप इन्स्टॉल करून घेतल्यानंतर आपल्याला हे ओपन करायचं ॲप मित्रांनो. तर अशा प्रकारे जे इंटरफेस करणार आहे, या बॉक्समध्ये टिक मार्क करा. त्यानंतर ॲक्सेप्ट ऑप्शनवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे हा पेज ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आधी येथे अकाउंट क्रिएट करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला ऑप्शनला क्लिक करायचं आहे. साइन इन रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती आपल्याला आधी क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी आपण खाली पाहू शकतो क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधी आपल्याला अकाउंट क्रिएट करण्यासाठी या ठिकाणी नाव लिहून घ्या, मेल फिमेल जे आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या, बर्थ डेट सिलेक्ट करा, ईमेल I D लिहा, मोबाईल नंबर लिहा आणि आपल्याला एक पासवर्ड आठवणीत राहील अशा तऱ्हेने एक छानसं पासवर्ड आपल्याला इथे क्रिएट करायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करा. पुन्हा तोच पुष्टी करण्यासाठी इंटर कन्फर्म पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करा आणि तोच पासवर्ड या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्या. त्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर अशा तऱ्हेने आपला हा अकाउंट तयार होऊन जाईल मित्रांनो. अकाउंट तयार झालेला आहे मित्रांनो. पुन्हा आपल्याला बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला लॉग इन आता येथे करायचं आहे. आपल्याला जो ईमेल टाकलेला होता आधी तो ईमेल टाका. त्यानंतर आपण पासवर्ड क्रिएट केलेला पासवर्ड टाका आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा तऱ्हेने आपलं पेज येथे ओपन झालेलं आहे, तयार देखील झालेलं आहे. व्ह्यू प्रोफाईल याच्यावरती क्लिक करून आपण पाहू शकतो. त्यानंतर पॅसेंजर लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲड पॅसेंजर या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपलं नाव टाका, फिमेल मेल जे आहे त्या टाका. त्यानंतर एज टाका आणि आपल्याला या ठिकाणी खाली पहा जनरल या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सी आर सिटीजन हे आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बसमध्ये I D proof दाखवण्यासाठी पॅन कार्ड आहे, वोटर I D आहे, आधार कार्ड आहे, असे काही आपल्याला डॉक्युमेंट दाखवण्यासाठी कोणतं तरी एक डॉक्युमेंट आपल्याजवळ ठेवावं लागणार आहे. त्यानंतर अमृत एस आर सिटीजन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर देखील आपल्याला काही या ठिकाणी डॉक्युमेंट दाखवावं लागणार आहे. तर आपण येथून पाहून घेऊ शकतो. त्यानंतर पुन्हा देखील आपल्याला येथे महिला सन्मान योजना याच्यावरती क्लिक केल्यानंतर कोणतेही आपल्याला डॉक्युमेंट दाखवावं लागणार नाही आणि अर्ध तिकीट देखील आपल्याला या महिलांसाठी फ्री आहे. त्यानंतर आपल्याला जनरल याच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कोणते डॉक्युमेंट दाखवावं लागणार नाही. तर आपण जनरल याच्यातून तिकीट काढून घेणार आहोत आता. तर मी या ठिकाणी जनरल हे ऑप्शन येथून निवड करून घेणार आहे. जनरल निवड करून घेतल्यानंतर ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो आपले नाव, आपले एज, फिमेल, मेल जे आहे तिथे दाखवेल मित्रांनो. अशा तऱ्हेने आपण एक शीट आता इथे कन्वर्ट करण्यासाठी ऍड केलेली आहे. अजून काही शीट आपल्याला ऍड करायचं असेल तर ऍड पॅसेंजर या ऑप्शनवरती क्लिक करून आपण अशा तऱ्हेने सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला कुठून कुठेपर्यंत जायचं आहे पासून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला कुठून बसचा प्रवास करायचा आहे तिथून आपल्याला प्रवास करण्यासाठी मी या ठिकाणी पुणे टाकतो मित्रांनो. हडपसर हे ऑप्शन येथून निवड करणार आहे. तर मी हडपसर हे ऑप्शन येथून निवड करून घेणार आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. आता आपल्याला कुठे उतरायचं आहे तर मी येथे सोलापूर असे लिहून घेतो. सोलापूरचे भरपूर या ठिकाणी मार्ग आहे, तर आपल्याला मध्ये कुठे उतरायचं असेल तर ते देखील आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. तर मी डायरेक्ट आपल्याला सोलापूर उतरायचं आहे, त्यासाठी मी सोलापूरच येथून निवड करून घेतोय. सोलापूर असे आपल्याला येथून निवड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला तारीख निवडायची आहे. तारीखाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर कोणत्या तारखेला आपण प्रवास करणार आहोत ते तारीख आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ओके ऑप्शनवरती क्लिक करून चेक अवेलेबल म्हणजे आता आपल्याला इथून कोणती बस अवेलेबल आहे ते इथे शोधायचं आहे. त्यासाठी चेक अवेलेबिलिटी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकतो त्या तारखेला आपल्याला किती बस उपलब्ध आहेत या ठिकाणी दाखवणार आहेत मित्रांनो. तर आपल्याला कोणत्या वेळेस आपण त्या बसमध्ये जाणार आहोत ते कोणत्या वेळेसाठी आपल्याला ते सोयीस्कर असणार आहे ते आपण इथून निवड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला कोणते सोयीस्कर वाटते ते आपण इथून निवड करून घेऊया. तर इथून मला जे सोयीस्कर वाटत आहे मी ते इथून निवड करून घेतोय. तुमच्या सोयीनुसार तुम्ही इथून निवड करून घेऊ शकता मित्रांनो. किती वेळेत बस जाणार आहे त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवलेली असते. बोर्डिंग म्हणजे आता आपल्याला किती वाजता ती बस येणार आहे आपल्या ठिकाणावरून आपण चढणार आहोत त्या बसमध्ये ते ठिकाण ते दाखवलेलं आहे. टायमिंग देखील दाखवलेलं असतं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला हडपसर ऑप्शन निवडलेलं आहे. त्यानंतर हडपसर निवडल्यानंतर अलाइट, तर आपल्याला कोणत्या ठिकाणी उतरायचं आहे, किती वाजता उतरते ते देखील टायमिंग दाखवलेलं आहे. तर सोलापूर या ठिकाणी मी इथे निवड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे पाहू शकता बुक केलेला आहे मित्रांनो. इथे कलर दाखवलेला आहे, लेडीजसाठी कोणता कलर ते देखील दाखवलेला आहे. त्यानंतर सिनियर सिटीजनसाठी ते दाखवलेलं आहे, जनरलसाठी कोणता आहे ते देखील दाखवलेलं आहे मित्रांनो. हँडिकॅप्डसाठी ते कोणती शीट आहे ते देखील दाखवलेलं आहे. तर आपण जनरल इथे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. त्यासाठी जनरलची शीट पहा इथून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही लेडीज असाल किंवा सिनियर सिटीजन असाल तर तुम्ही इथे निवड करून ते शीट सिलेक्ट करून घेऊ शकता. तर मी जनरल याच्यातून कोटातून भरलेला आहे, त्यासाठी मी जनरल हे ऑप्शन निवडतो आणि दहा नंबरचं शीट निवडलेलं आहे. तुम्ही देखील निवड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा तऱ्हेने आपले सिलेक्ट पॅसेंजर आपण किती ॲड केलेले होते ते येथे दाखवते मित्रांनो. त्यानंतर ओके करून केल्यानंतर अशा प्रकारे पॅसेंजर आपले डिटेल दाखवेल मित्रांनो. त्यानंतर आपले मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि नेक्स्ट करायचा आहे, शो होईल मित्र. अशा तऱ्हेने आपले डिटेल या ठिकाणी व्यवस्थितरित्या दाखवेल. त्यानंतर प्रोसीड टू पे ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी प्रोसीड टू पे ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर पेटीएम या ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. पेटीएम या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑनलाईनरित्या आता पेमेंट करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणाहून यू पी I हे ऑप्शन निवड करून घ्यायचं आहे. यू पी I ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गुगल पे, फोन पे ज्या मार्गाद्वारे आपल्याला पेमेंट करण्यासाठी सहज सोपा होणार आहे ते ऑप्शन आपण इथून निवड करून घेऊया. तर मी इथून फोनपे हे ऑप्शन सिलेक्ट करून घेणार आहे. फोनपे हे ऑप्शन सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला पेमेंटसाठी प्रोसेसिंग दाखवेल. थोडासा वेळ घेईल मित्रांनो, प्रोसेसिंग झालेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला किती पेमेंट आपलं होणार आहे, तिकिटाची किती फी लागणार आहे ते इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पे इथून करून घ्यायचं आहे. तर अशा रीतीने मी इथून पे करून घेतलेलं आहे. तर आपले रिसिप्ट या ठिकाणी दाखवलेलं आहे. तिकीट आपल्याला पुढे दाखवतो मित्रांनो. ते तिकीट डाउनलोड करण्यासाठी या दिलेल्या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपले तिकीट देखील संपूर्णरित्या या ठिकाणी ओपन होईल. या दिलेल्या आयकॉनवरती आपण क्लिक केला तर अशा तऱ्हेने आपलं तिकीट पूर्ण दाखवेल. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपल्याला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे तिकीट घरबसल्या ऑनलाईनरित्या सहजरित्या काढून घेणार आहोत. मित्रांनो, असा असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तरी आपल्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो, सर्वांना याचा फायदा होईल. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.